हा व्हिडिओ पाहून तुम्हाला धक्का बसला असेल, पण नेमकं घडलंय काय ते देखील जाणून घेऊयात. समुद्र किनाऱ्यांवर पर्यटनासाठी नेहमीच गर्दी पाहायला मिळते. राज्यभरातूनच नाही तर देश-विदेशातून पर्यटक पर्यटनासाठी समुद्र किनाऱ्यांना पसंती देतात. पण अशाच ठिकाणी काळजी घेणं का गरजेचं आहे हे दाखवणारा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे alibaug समुद्र किनाऱ्यावरचा, ज्यात एटीव्ही बाईक उंटाला धडकली. अठ्ठावीस जानेवारीची ही घटना असून अल्पवयीन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही गाडी उंटाला धडकली. या अपघातात उंटासह बाईकवरील पर्यटक पडला आणि उंट देखील उसळला. तर अपघातात पर्यटकांना काही प्रमाणात दुखापत झाली असली तर याबाबत कुठेही चर्चा झाली नाही की गुन्हा देखील दाखल झालेला नाही. अपघाताचा इंस्टाग्रामवर व्हिडिओ हा व्हायरल झाल्यानंतर अपघाताचा प्रकार समोर आला आणि त्यामुळेच पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न वारंवार निर्माण होतोय. समुद्र किनाऱ्यांवर पर्यटकांची नेहमीच गर्दी होत असते. वॉटर स्पोर्ट्स, उंट, घोडा, एटीव्ही बाईकचा आनंद हे पर्यटक लुटतात. alibaug समुद्र किनाऱ्यावर या एटीव्ही बाईक चालवणारे अधिकतर हे अल्पवयीन मुलं आहेत आणि याच गर्दीत कसरत करत वाट काढत ही बाईक चालवली जाते आणि त्यामुळं स्वतःच्या आणि पर्यटकांच्या जीवाचाही खेळ खेळला जातो. गर्दीमधून बाईक चालवताना सुरक्षेचे नियम देखील पाळले जात नाहीत आणि तसंच बाईकला असलेल्या मोठ्या आवाजाच्या सायलेन्सरमुळं पर्यटकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतो. या परिसरात ना खेळांसाठी ना वेगळी जागा आहे ना काही नियम आणि त्याचमुळं हा अपघात झाल्याचं या व्हिडिओतून समोर येत आहे. या व्हिडिओमध्ये अल्पवयीन चालक दोन प्रवाशांना घेऊन रपेट मारताना दिसतोय, तर स्वतः या बाईकच्या कडेला उभं राहून ही बाईक चालवतोय आणि त्याचमुळं चालकाचं नियंत्रण सुटून पुढे उभ्या असलेल्या उंटाला बाईकची जोरदार धडक बसली आणि या अपघातात बाईक उलटली, पर्यटक पडले आणि उंट देखील सैरावैरा पळू लागला आणि परिणामी आजूबाजूच्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. यासारख्याच इतर घटना या समुद्र किनाऱ्यांवर वारंवार पाहायला मिळतात. मात्र तरी देखील ना पोलीस, ना मेरीटाईम बोर्ड, ना स्थानिक प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहतं. पर्यटकांची सुरक्षा ही प्रशासनाची आणि समुद्रावर व्यवसाय करणाऱ्यांची आहे. असं असताना अपघाताच्या घटनांमुळे पर्यटकांची सुरक्षाच वाऱ्यावर असल्याचं चित्र निर्माण झालंय आणि त्यामुळंच पर्यटकांना स्वतः काळजी घेणं आता गरजेचं आहे आणि त्यामुळंच काही क्षणाचं थ्रिल अनुभवण्यासाठी जीवाची बाजी पर्यटकांनी लावू नये. राजेश भोसतेकर, alibaug.